Vatpurnima. वटवृक्ष लावूनी दारोदारी साजरी करावी वटपौर्णिमा. वटवृक्ष लावूनी दारोदारी साजरी करावी वटपौर्णिमा. हीच वृक्ष उतरवतील आयुष्यात आपल्या जीवन बीमा. हीच वृक्ष उतरवतील आयुष्यात आपल्या जीवन बीमा. हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. ह्या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमा नावाचे व्रत करतात. विचार आधुनिक आपला जरी, विचार आधुनिक आपला जरी, श्रद्धा देवावर आपली, करण्या रक्षण आपल्या सौभाग्याचे, करण्या रक्षण आपल्या सौभाग्याचे, करूया वटपौर्णिमा साजरी, करूया वटपौर्णिमा साजरी. या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. निसर्गतः दीर्घायुषी असणाऱ्या वृक्षांचे संवर्धन आणि जतन व्हावे अशा हेतूने वड, पिंपळ अशा वृक्षांची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली असावी. एखाद्या जातीचा वृक्ष एकदा पवित्र मानला की सहसा त्याची तोड होत नाही. वटपौर्णिमा ह्या व्रतात स्त्रिया वडाला सात फेऱ्या मारून सात जन्म हाच पती मिळावा म्हणून प्रार्थना करतात. एक फेरा आरोग्यासाठी, एक फेरा प्रेमासाठी, एक फेरा तुझ्या माझ्या अतूट सुंदर नात्यासाठी, एक फेरा तुझ्या माझ्या अतूट सुंदर नात्यासाठी. धन्यवाद. सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Stay home, stay safe.